नमस्कार. मराठी व्याकरणाच्या या जबरदस्त प्रश्नसंचासाठी तयार आहात का? आज आपण प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस ते एकशे पन्नास सोडवणार आहोत आणि हो, यातून आपली व्याकरणावरची पकड अजून मजबूत होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता थेट सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न हा खरं तर स्वतःलाच विचारायचा आहे की आपली मराठी वर्णमालेवरची पकड कितपत घट्ट आहे. चला, पुढच्या काही मिनिटात आपण याचंच उत्तर शोधूया. तर आपल्या पहिल्या फेरीत आपण उच्चार आणि ध्वनिशास्त्र बघणार आहोत. आणि गंमत सांगू, आपण एकाच स्लाइडवर तब्बल चार प्रश्न सोडवणार आहोत. चला बघूया. ही स्लाइड बघा, ही म्हणजे एक जादूची पेटीच आहे. एकाच वेळी चार प्रश्नांची उत्तरं. नीट लक्ष द्या हं. पहिली ओळ आहे ओष्ठ्य. त्यासाठीचं सूत्र काय? उप. म्हणजे काय, तर उ आणि प वर्गातले वर्ण, जसं की प, फ, हे ओठांमधून येतात. झालं की नाही प्रश्न एकशे सव्वीसचं उत्तर? आता पुढे मूर्धन्य. सूत्र आहे रुट रषाळ मूर्धा. या एका वाक्यात प्रश्न एकशे तेहतीसचं उत्तर दडलंय की रू आणि ट वर्गातले वर्ण हे मूर्धन्य आहेत. तिसरा आहे तालव्य. त्यासाठीचं सूत्र इच यश तालू. यावरून प्रश्न एकशे पस्तीस सुटला, च हा तालव्य आहे. आणि शेवटचं दंत्य. त्यासाठी लृत लस दंत्य हे सूत्र प्रश्न एकशे बेचाळीस सोडवतं. पाहिलं, ही स्मरणसूत्र म्हणजे परीक्षेतली आपली सिक्रेट वेपन्स आहेत. आता एक इंटरेस्टिंग केस बघूया. प्रश्न एकशे सत्तेचाळीसमध्ये कंठ्यवर्ण ओळखायचं आहे, पण इथे एक अडचण आहे. नियमाप्रमाणे बघितलं तर अ, ढ आणि ह हे तिन्ही पर्याय कंठे आहेत. म्हणजे हा प्रश्न थोडासा संदिग्ध आहे. कधीकधी नियम माहीत असण्याचा फायदा हाच असतो की प्रश्नात एकापेक्षा जास्त अचूक उत्तरं आहेत हे आपल्याला कळतं. हा एक असा छोटासा बारकावा आहे ना, जो खूप महत्वाचा आहे. प्रश्न एकशे अठ्ठेचाळीस मधला हा मुद्दा बघा. च वर्गातल्या वर्णांचे उच्चार दोन प्रकारचे असतात. जेव्हा आपण जमाव म्हणतो तेव्हा ज चा उच्चार अयुक्त होतो आणि तो दंततालव्य बनतो. पण ययुक्त उच्चार असेल तर तो फक्त तालव्य असतो. उच्चारातला हा छोटासा बदल व्याकरणात खूप मोठा फरक करतो. बरं, आता प्रश्न एकशे सत्तावीस. इथे शब्दांचा क्रम लावायचा आहे, पण अडचण अशी आहे की सगळ्या शब्दांची सुरुवात तीने होते. मग क्रम कसा ठरवणार? सोपा आहे. आपण व्यंजनांच्या वर्गांचा क्रम बघायचा. वर्णमालेनुसार ट वर्ग आधी येतो, म्हणून तिडीकमधला ड पहिला. त्याच्यानंतर येतो त वर्ग, म्हणून तितिक्षा. त्यानंतर येतात य, र, ल, व, म्हणून तिरीमिरीचा र तिसरा आणि शेवटी येतो ळ. पाहिलं, किती लॉजिकल आहे? चला, आता ईश्वर या शब्दाची फोड करूया. प्रश्न एकशे एकोणतीससाठी सगळ्यात पहिला क्लू काय? शब्दाची सुरुवात होतीये दीर्घ ईने. या एकाच गोष्टीमुळे ऱ्हस्व ईवाले पर्याय लगेच बाद होतात. आता शब्दाचा शेवट बघा. उच्चार पूर्ण होतोय, म्हणजे शेवटी अ असणारच. मग या दोन्ही गोष्टी जुळवणारा एकच पर्याय उरतो, ई प्लस श प्लस व प्लस अ प्लस र प्लस अ. प्रश्न एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास दोन्ही प्रश्न कृष्ण या शब्दाबद्दल आहेत. म्हणजे हा मुद्दा महत्वाचा असणार आणि इथेच खूप लोकांचा गोंधळ उडतो. क्रू म्हणजे नेमकं काय? अनेकांना वाटतं क अधिक र, पण नाही. क्रू म्हणजे क अधिक स्वर रू. हा मूलभूत फरक आहे जो लक्षात ठेवायलाच हवा. शब्दांची फोड कशी करायची हे तर आपण बघितलं. आता एक पाऊल मागे येऊया आणि या शब्दांच्या मूळ घटकांबद्दल म्हणजे वर्णमालेतल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वर्णांबद्दल बोलूया. प्रश्न तेराशे एकतीस. सवर्ण स्वर यांना आपण एकाच उच्चार स्थानातून जन्माला आलेले जुळे भाऊ बहीण म्हणू शकतो. अ आणि आ म्हणून बघा, आपल्या तोंडाची स्थिती फारशी बदलत नाही. तसंच ई ई आणि उ ऊच आहे. एकाच जागेवरून एकाच प्रयत्नाने निघतात, म्हणून ते सवर्ण स्वर आहेत. आता भेटूया वर्णमालेतल्या बहुरूप्यांना म्हणजे अर्धस्वरांना. प्रश्न एकशे बत्तीसमध्ये विचारलेले हे चार वर्ण आहेत, य, र, ल, व. यांना अर्ध का म्हणायचं? कारण हे स्वर आणि व्यंजन यांच्या सीमारेषेवर उभे आहेत. त्यांचे उच्चार ई, रू, लृ, आणि उ ह्या स्वरांच्या इतके जवळचे आहेत की त्यांना हे खास नाव मिळालं आहे. आणि स्वरादी म्हणजे काय? प्रश्न एकशे छत्तीस. नावामध्येच सगळा अर्थ आहे. स्वर आहे आदी ज्यांच्या म्हणजे ज्यांना उच्चारित होण्यासाठी आधी एका स्वराचा आधार लागतो. आणि आपल्या वर्णमालेत असे फक्त दोनच आहेत. एक म्हणजे अनुस्वार अम आणि दुसरा म्हणजे विसर्ग अह. प्रश्न एकशे एक्केचाळीस. अनुनासिके. एक छोटासा प्रयोग करूया का? नाक दाबून ण किंवा म म्हणायचा प्रयत्न करा. अवघड जाते ना? बरोबर, कारण हे ध्वनी काढण्यासाठी हवा नाकातून बाहेर पडणं गरजेचं आहे. म्हणूनच तर यांना नासिक्य ध्वनी किंवा अनुनासिक म्हणतात. प्रश्न एकशे चौतीस. आपल्याला व्याकरणातला एक गोल्डन रूल सांगतो, व्यंजन हे स्वतः अपूर्ण असतं. त्याला पूर्ण अक्षर कसं बनवायचं? त्यासाठी एक सोपं सूत्र आहे, व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. स्वरच व्यंजनाला पूर्णत्व देतो. हा तर एकदम सोपा प्रश्न. प्रश्न एकशे सदोतीस. मुळाक्षरे याला दुसरा शब्द कोणता? उत्तर आहे वर्णमाला. नावं दोन पण अर्थ एकच, आपल्या भाषेचा पाया. प्रश्न एकशे चाळीस हा थोडासा ट्रिकी आहे. मराठी वर्णमालेत एकूण स्वर किती? पारंपरिक व्याकरणाप्रमाणे उत्तर आहे बारा. पण भाषा सतत बदलत असते नाही का? आज आपण इंग्रजी प्रभावामुळे ॲ आणि ऑ हे दोन स्वरही वापरतो, ज्यामुळे ही संख्या चौदा होते. पण या प्रश्नासाठी आपण पारंपरिक उत्तर लक्षात घेऊया. आता बोलूया ळ बद्दल. प्रश्न एकशे एकोणसाठ नुसार हा एक खूप खास वर्ण आहे. त्याला स्वतंत्र वर्ण मानलं जातं. असं म्हणतात की तो द्रविड भाषांमधून आपल्या मराठीत आला आहे. म्हणजे हा आपल्या वर्णमालेतला एक विशेष पाहुणा आहे. प्रश्न एकशे अडतीस. हा तर एक छोटासा खेळ आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. चला बघूया.
अचकट विचकट, अदलाबदल, अवतीभोवती या सगळ्यांची सुरुवात अ ने होते, पण इडापिडाची सुरुवात होते ई ने. सापडला की नाही वेगळा शब्द? आणि याचबरोबर आपण आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात रंजक फेरीत पोहोचलो आहोत. अक्षरांना एकत्र जोडण्याचे खास नियम, म्हणजे जोडाक्षरांची दुनिया. परसवर्ण म्हणजे काय? प्रश्न एकशे तीस मधला हा नियम थोडा ॲडव्हान्स्ड आहे. यात आपण अनुस्वाराऐवजी पुढच्या व्यंजनाच्या वर्गातलं जे शेवटचं नासिक्य असतं ते वापरतो. यामुळे उच्चार अधिक स्पष्ट आणि अचूक होतो. म्हणून पंडित लिहिण्याऐवजी पंडित आणि चंचल लिहिण्याऐवजी चंचल असं लिहिलं जातं. अनुस्वार म्हणजे कसा एक हुशार अभिनेता आहे. तो भूमिकेनुसार आपला आवाज बदलतो. प्रश्न एकशे पंचेचाळीस आपल्याला हाच नियम सांगतो. जेव्हा अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्गांपैकी एखादं व्यंजन येतं, तेव्हा तो त्या वर्गातल्या शेवटच्या अनुनासिकाचा आवाज धारण करतो. म्हणजे तो परिस्थितीनुसार स्वतःला बदलून घेतो. आणि जोडाक्षर म्हणजे नेमकं काय? प्रश्न एकशे छेचाळीस आपल्याला त्याचं सूत्र देतो. दोन किंवा अधिक व्यंजनं एकत्र येतात, पण त्यांना एकत्र जोडून ठेवणारा फेविकॉल कोणता? तो म्हणजे शेवटी येणारा एक स्वर. त्या शेवटच्या स्वराशिवाय ते अपूर्णच राहतात, पूर्ण जोडाक्षर बनत नाही. चला, प्रश्न एकशे अठ्ठावीस मधल्या या जोड्या जुळवूया. हे व्यंजने लिहिण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. पहिलं, शेवटी स्वतंत्र उभा दंड असलेली व्यंजने, जसं की ग आणि न. यासाठी गणेश हा शब्द लक्षात ठेवा. मग मध्ये उभा दंड असलेली, जसं की क आणि फ. त्यानंतर अर्धा दंड असलेली, जसं ट आणि ठ. आणि शेवटी ज्यांचा दंड शेवटी जोडलेला आहे, जसं ख आणि घ. आपण बाकीच्या व्यंजनांचे नियम पाहिले, पण एक व्यंजन असं आहे जे स्वतःचे नियम बनवतं आणि ते म्हणजे र. प्रश्न एकशे त्रेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस दोन्ही याचबद्दल आहेत. र जोडाक्षरात तब्बल चार वेगवेगळ्या रूपात येतो. पहिला डोक्यावरचा रफ्फार, जसं सूर्यमध्ये. दुसरा खडा र, जसं वऱ्हाडमध्ये. तिसरा तिरपी रेघ, जसं प्रकाशमध्ये. आणि चौथा काकपद, जसं ट्रकमध्ये. कमाल आहे ना? एकाच वर्णाचे चार वेगवेगळे अवतार. तर मंडळी, हे होतं आपलं आजचं व्याकरण आव्हान. आपण अनेक नियम, युक्त्या आणि बारकावे पाहिले. आता या सगळ्या मंथनातून आपल्यासोबत काय घेऊन जायचं ते अगदी थोडक्यात पाहूया. तर या सगळ्या प्रवासातून आपल्यासोबत कायमस्वरूपी काय ठेवायचं? फक्त काही गोष्टी. एक, उच्चारस्थानासाठीची ती छोटी छोटी स्मरणसूत्र. दोन, अक्षर आणि जोडाक्षराचं सोपं सूत्र. तीन, रचे ते चार अष्टपैलू अवतार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क्रूमधला रू हा स्वर आहे आणि क्रमधला र हे व्यंजन आहे, हा फरक. हे नियम एकदा का डोक्यात पक्के बसले की व्याकरण खूप सोपं वाटायला लागतं.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी प्रश्न. व्याकरणाचे हे जे नियम आहेत ते भाषेला बांधून ठेवणाऱ्या बेड्या आहेत की तिचं सौंदर्य वाढवणारे अलंकार? यावर नक्की विचार करा.